पूर्वी बैलाच्या सहाय्याने शेती होत असे, आता मॅट मात्र ट्रॅक्टर हा शेतीमधला एक अविभाज्य घटक बनला आहे. ट्रॅक्टरविना शेती करणं थोडंसं अवघड होऊ लागलं आहे. ट्रॅक्टर या यंत्रांमुळे शेतीचे कामं सहजतेने पूर्ण केली जातात. त्यामुळे अनेक जण आता शेतीसाठी ट्रॅक्टर खरेदी करू इच्छित आहेत. मात्र प्रत्येकाचीच आर्थिक परिस्थिती ट्रॅक्टर खरेदी करण्याची नसते. यामुळे अशा शेतकऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून अनुदान पुरवलं जात आहे. यामध्ये मिनी ट्रॅक्टरसाठी सुद्धा अनुदान उपलब्ध करून दिलं जात आहे. मिनी ट्रॅक्टरसाठी शासनाकडून तब्बल नव्वद टक्के एवढे अनुदान मिळत आहे. तर अशा परिस्थितीत आज आपण मिनी ट्रॅक्टर अनुदान ह्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, कसं आहे योजनेचं स्वरूप, आता योजना कशा प्रकारे आपल्याला याचं स्वरूप असणार आहे. मिनी ट्रॅक्टर अनुदान योजनेअंतर्गत नव्वद टक्के अनुदान मिळतं. ही योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत फक्त बचत गटांना अनुदान पुरवलं जातं, म्हणजेच वैयक्तिक शेतकऱ्याला या अंतर्गत अनुदान मिळत नाही, फक्त बचत गटांना हे अनुदान उपलब्ध करून दिलं जातं. तेही अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील बचत गटांना हे अनुदान मिळतं. दुसऱ्या कोणत्याच बचत गटाला ट्रॅक्टर अनुदान दिलं जात नाही. तसेच या योजनेअंतर्गत नव्वद ते अठरा एच पीचे ट्रॅक्टर आणि त्याच्या उप साधनावर अनुदान दिलं जातं. ट्रॅक्टर आणि उपसाधनाच्या खरेदीची कमाल मर्यादा तीन लाख पन्नास हजार एवढी राहणार आहे. खरेदीची तीन लाख पन्नास हजार राहणार आहे. म्हणजेच बचत गटाला ट्रॅक्टर आणि उपसाधनासाठी दहा टक्के म्हणजेच पस्तीस टक्के पस्तीस हजार रुपये भरावे लागतात. तसेच नव्वद टक्के अर्थातच तीन लाख पंधरा हजार रुपयाच्या अनुदानासाठी शासनाकडून प्राप्त होते. योजनेच्या पात्रता काय असणार, योजना कशा प्रकारे पात्रता राहणार आहे, मिळालेल्या माहितीनुसार अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या नोंदणीकृत बचत गटाला हे अनुदान मिळणार आहे. बचत गटामध्ये किमान दहा सदस्य असतील तर गटाला हे अनुदान दिलं जाईल. दहा सदस्य महत्त्वाचे असतील. तसेच बचत गटात ऐंशी टक्के अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील सदस्य असणं आवश्यक आहे. या बचत गटाचे अध्यक्ष व सचिव हे शेड्यूल कास्ट कॅटेगरीमधले असावेत. बचत गटाचे खाते राष्ट्रीयकृत बँकेत असावेत. याआधी जर ट्रॅक्टर अनुदान योजनेचा बचत गटाने लाभ घेतला असेल तर त्यांना हे पुन्हा मिळणार नाही. अर्ज करण्याची शेवटचा दिनांक पण आहे, तो पण तुम्हाला करायचा आहे. तर परभणी जिल्ह्यातील बचत गटांना या योजनेअंतर्गत अनुदान प्राप्तीसाठी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्याचं आवाहन देण्यात आलेलं आहे, फेब्रुवारीच्या एकवीसपर्यंत. तर अर्ज सहाय्यक आयुक्ताकडे उपलब्ध असून मदतपूर्वी अर्ज सादर करावा असं आवाहन यावेळी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.